नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण मुलांना टिफिनमध्ये देण्याकरिता किंवा सकाळच्या नाश्त्याकरिता तांदूळ व रव्याचे अप्पे कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर अप्प्यांसोबत खाल्ल्या जाणाऱ्या दोन चटण्यांचे प्रकार आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी असे मौसूद अप्पे इथे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर चवीला अप्रतिम लागणारे इथे चटण्या सुद्धा तयार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर अप्पे तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 3 वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ सगळ्यात आधी आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून 2 किंवा 3 तासांकरिता तांदूळ आपल्याला भिजायला ठेवायचा आहे. तर इथे 2 ते 3 तास झालेले आहे आणि 2 ते 3 तासानंतर तांदूळ इथे अगदी असे छान भिजून तयार आहे. त्यानंतर आता यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे बाहेर काढायचं आहे आणि त्याचबरोबर याचे छान आता बॅटर आपल्याला तयार करायचे आहे. तर आता बॅटर तयार करत असताना आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून याचे छान मी इथे बॅटर तयार केलेले आहे. तर अगदी असे रव्याच्या दाण्यासारखे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर बॅटर इथे तयार झाल्यानंतर असे छान आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर या बॅटरमध्ये आपल्याला 2 वाटी बारीक रवा टाकायचा आहे आणि त्याचबरोबर इथे अर्धा वाटी मी इथे दही टाकत आहे. जर तुमच्याकडे दही फ्रेश असेल तर तुम्ही इथे थोडं जास्त टाकलं तरी सुद्धा चालेल. तर हे खूप आंबट असल्यामुळे मी इथे अगदी असं थोडंसं दही टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे बॅटर आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे अगदी 2 ते 3 मिनिट हे बॅटर छान एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 वाटी रव्याकरिता यामध्ये 2 वाटी आपल्याला पाणीसुद्धा ॲड करायचे आहे आणि यामध्ये पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे बॅटर पूर्णपणे एकजीव आपल्याला करून घ्यायचे आहे. म्हणजेच अप्पे बनविण्याकरिता इथे परफेक्ट असे बॅटर आपले इथे तयार झालेले आहे. तर इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, अगदी अशी चम्मचने खाली पडेल या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला इथे तयार करायची आहे. त्यानंतर आता यावर एक प्लेट ठेवून हे बॅटर आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचे आहे. तोवर आता आपण अप्पे बॅटरमध्ये टाकण्याकरिता तडका इथे तयार करून घेऊयात. तर मी इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे तेल छान गरम आल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी मोहरी टाकायची आहे आणि इथे मोहरीचं प्रमाण आपल्याला थोडं जास्त घ्यायचं आहे आणि छान मोहरी फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चम्मच जिरा सुद्धा टाकायचा आहे आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला कांदा यामध्ये छान हलकासा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 10 ते 15 कढीपत्त्याचे पाने सुद्धा छान परतून घ्यायचे आहे आणि हे सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यानंतर हे छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि बॅटरमध्ये टाकण्याकरिता तडका इथे तयार आहे. त्यानंतर गॅस बंद करून हा तडका आपल्याला या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान 1-2 मिनिट याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि इथे अप्पे बनविण्याकरिता बॅटर तयार आहे. त्यानंतर आता यामध्ये कोथिंबीर घालून हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये एक इनो पॅकेट टाकायचं आहे आणि इनो टाकल्यानंतर इनोवर थोडंसं पाणी टाकून इनोला छान ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या बॅटरला अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अप्पे बनविण्याकरिता इथे बॅटर तयार आहे. त्यानंतर आता अप्पे बनवायला सुरुवात करूया. तर अप्पे तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे गॅसवर अप्पे पात्र छान गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पात्रावरच आपल्याला हे तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर दोन्ही हाताने पकडून अशा पद्धतीने हे तेल सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. म्हणजेच यामुळे अप्पे टाकल्यानंतर अप्पे याला लागत नाही, अगदी असे अलगद निघून तयार होतात. तर इथे बघा अप्पे तयार करण्याकरिता आता अप्पे पात्र पूर्णपणे सेट झालेलं आहे. त्यानंतर आता हे बॅटर आपल्याला या अप्पे पात्रामध्ये टाकायचे आहे आणि अप्पे पात्रामध्ये हे बॅटर टाकत असताना सगळ्यात आधी बाजूने आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच सेंटरमध्ये सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे सगळे बॅटर टाकलेले आहे. त्यानंतर आता यावर एक प्लेट झाकून गॅसच्या मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटांकरिता हे अप्पे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. तर इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर बघा अप्पे छान असे फुलून आलेले आहे. त्यानंतर आता यावर तेल टाकायचे आहे आणि तेल टाकल्यानंतर सगळे अप्पे पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा हे अप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर इथे बघा अप्पे पलटवत असताना जरा सुद्धा त्रास झालेला नाही, अगदी असे अलगद अप्पे इथे निघत आहे. तर हीच ट्रिक आपल्याला वापरायची आहे, म्हणजेच यामुळे अप्पे अप्पे पात्राला लागत नाही आणि अगदी असे अलगद असे हे अप्पे पलटून तयार होतात. त्यानंतर आता हे सगळे अप्पे पलटून झाल्यानंतर यावर आपल्याला पुन्हा प्लेट झाकायची आहे आणि छान असे 1-2 मिनिटांकरिता पुन्हा गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे अप्पे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. तर त्याआधी आपल्याला यावर अगदी थोडंसं तेल टाकायचं असलं तरीसुद्धा आपण यावर तेलसुद्धा टाकू शकतो. तर इथे बघा प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि इथे 1 ते 2 मिनिटांनंतर पुन्हा मी हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे सगळे अप्पे शिजून तयार झालेले आहे. तर इथे अप्प्यांना सुद्धा छान असा रंग आलेला आहे आणि अप्पे सुद्धा छान असे अगदी असे स्पंजी इथे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने इथे तांदूळ व रव्याचे अप्पे आपले इथे तयार आहे. हे सगळे अप्पे मी आता काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने मी इथे सगळे अप्पे तयार करून घेणार आहे. त्यानंतर आता इथे आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे गॅसवर 5 ते 7 टोमॅटो भाजायला ठेवलेले आहे आणि हे टोमॅटो भाजत असताना टोमॅटोचा पूर्णपणे रंग बदलेपर्यंत हे टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि हे टोमॅटो भाजत असताना मध्यंतरी आपल्याला अशा पद्धतीने पलटवत राहायचे आहे. आणि इथे बघा सगळे टोमॅटो भाजून तयार आहे. त्यानंतर आता हे टोमॅटो आपण बाजूला करूया आणि यावर आता आपल्याला 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि त्याचबरोबर एक कट करून घेतलेला कांदा सुद्धा आपल्याला यावर भाजायला ठेवायचा आहे. तोवर आता आपण इथे आता टोमॅटो सुद्धा थंड झालेले आहे. त्यानंतर आता याची पूर्णपणे आपल्याला ही काळी पडलेली सालं आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सगळी सालं काढून झाल्यानंतर हे टोमॅटो आपल्याला अशा पद्धतीने कट करून ठेवायचे आहे. म्हणजेच मिक्सरमध्ये प्युरी तयार करायला खूप सोपं पडतं, त्यामुळे अशा पद्धतीने हे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर इथे टोमॅटो पूर्णपणे कट झालेले आहे आणि इथे कांदा आणि मिरची सुद्धा छान भाजून तयार आहे. त्यानंतर आता गॅस बंद करून हे सुद्धा आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे.
किंवा तुम्ही हे तेलामध्ये सुद्धा छान असे परतून घेऊ शकता. त्यानंतर मी इथे टोमॅटोची प्युरी आणि त्याचबरोबर कांदा आणि मिरचीचं पेस्ट मी इथे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि चटणी तयार करण्याकरिता मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम आल्यानंतर सगळ्यात आधी मी इथे 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरा आणि त्याचबरोबर 10 ते 15 कढीपत्त्याची पाने छान परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तयार केलेलं मिरची आणि कांद्याचं पेस्ट आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिट हे परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे धनिया पावडर टाकून यामध्ये चवीनुसार मिरची पावडर सुद्धा टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तयार केलेली टोमॅटोची प्युरी सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. प्युरी टाकल्यानंतर याला छान पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळे जिन्नस एकजीव झाल्यानंतर कमी गॅसवर आपल्याला यावर एक प्लेट झाकून 7 ते 8 मिनिट ही चटणी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे 7 ते 8 मिनिटानंतर ही चटणी मी इथे अगदी कमी गॅसवर शिजवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने अप्प्यांसोबत खाल्ली जाणारी टोमॅटोची चटपटीत अशी चटणी तयार आहे. त्यानंतर आता इथे चना डाळीची चटणी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी डाळ 1 तास छान भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या डाळीमधलं पाणी आपल्याला पूर्णपणे बाहेर काढायचं आहे आणि ही इथे 1 वाटी डाळ या मिक्सर पॉटमध्ये टाकायची आहे. तर इथे दह्याचं प्रमाण 1 वाटी डाळीसाठी मी इथे अर्धा वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे. तर दही खूप जास्त आंबट नसावं, नाहीतर चटणीसुद्धा खूप जास्त आंबट होते. आणि इथे आता त्याच वाटीने मी इथे अर्धा वाटी यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेणार आहे. तर इथे दही जर खूप जास्त पातळ असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मिरची टाकायची आहे. तर मी इथे अगदी अशी एकच मिरची टाकलेली आहे. ही चटणी खूप जास्त तिखट करायची नसते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे छान आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने इथे ही डाळीची चटणी तयार आहे. तर इथे डाळीची चटणी बारीक करत असताना खूप जास्तही बारीक नको आणि खूप जास्तही जाड नको, अगदी अशी जाड रव्याच्या दाण्यासारखी ही चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे चटणीच्या तडक्याकरिता मी इथे तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा, त्याचबरोबर 10 ते 15 कढीपत्त्याची पाने आणि इथे तडका तयार आहे. आणि हा गरमागरम तडका आता आपल्याला या चटणीवर टाकायचा आहे. आणि या चटणीवर तडका टाकल्यानंतर ही चटणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि वरून यावर कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे. तर अशा पद्धतीने इथे डाळीची चटणी सुद्धा तयार आहे आणि अशी ही मस्त चटपटीत अशी अप्प्यांसोबत खाल्ली जाणारी ही सुद्धा चटणी इथे तयार झालेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही प्रकारच्या चटण्या बघितलेल्या आहे आणि दोन्ही प्रकारच्या चटण्या या पद्धतीने बनवलेल्या खूप जास्त चवीला अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा या चटण्या ट्राय करा. आणि हे अप्पे सुद्धा बघा छान असे अगदी असे मौसूद इथे तयार झालेले आहे आणि चटणी सुद्धा चवीला खूप जास्त अप्रतिम आहे. तर तुम्ही सुद्धा तांदळापासून व रव्यापासून छान असे मौसूद अप्पे तयार करू शकता. त्याचबरोबर अप्प्यांसोबत तोंडी लावायला चटण्या सुद्धा या पद्धतीने अगदी सहजपणे तुम्ही करू शकता.
तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन पंगतला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.